नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल लातूरमध्ये डॉक्टर काळगेंनीही फॉर्म भरला, डॉक्टर सुधाकर शृंगारेंनीही फॉर्म भरला. महाराष्ट्रातल्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका मतदान झालेलं आहे. पाचही मतदारसंघातील, विदर्भातील पाचही मतदारसंघातील उमेदवारांचं भविष्य मतदान पेटीमध्ये बंद झालेलं आहे. 4 तारखेला आपल्याला निकाल पाहायला मिळेल. पण प्रश्न हा आहे की या लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये निवडणुकीचा नक्की मुद्दा काय होता आणि नक्की काय मुद्दा आहे हा सर्वसामान्यांना किमान विचारी जनास तरी प्रश्न पडावा याची शक्यता आहे. पण आपण पाहतो की मागच्या व्हिडिओमध्ये आपण न्यायपत्र, काँग्रेसचा जाहीरनामा पाहिला आणि भाजपचा जाहीरनामा, संकल्पपत्र या दोन्हीचा तुलनात्मक विश्लेषण आपण केलं. त्यामध्ये हे पाहिलं, पण यामध्ये कुठले मुद्दे आले, कुठले मुद्दे आले नाहीत आणि मग नक्की या निवडणुकीचा मुद्दा काय हा प्रश्न सामान्य जनांना पडणं स्वाभाविक आहे. कारण सामान्य माणूस चलनवाढीने होरपळलेला आहे आणि पर्यावरणीय होरपळ तर अतिशय टोकाला पोहोचलेली आहे. यातील कुठलाही मुद्दा आपल्या दोन्हीही जाहीरनाम्यांमध्ये आपल्याला दिसत नाही आणि म्हणून मग आपण हे पाहिलं पाहिजे की सरकार थेट काही करू शकत नाही याची जाण या विचारी जनास नक्कीच आहे. पण आताच्या नव्हे तर पुढच्या पिढीसाठी तरी पर्यावरणीय रक्षणाच्या मुद्द्यावर कोण काय करू पाहतो याची चर्चा या निवडणुकीत होताना दिसत नाही. आज विकसित देशातील निवडणुकात पर्यावरण हा राजकीय पक्षाच्या कार्यक्रमातील पहिला मुद्दा असतो, पण आपल्या निवडणुकांमध्ये हा कुठेही दिसत नाही. म्हणजे या मुद्द्याचे आपल्याकडील अस्तित्व पाहता विकसितपणाच्या दर्जापासून आपण अद्यापही किती दूर आहोत याची कल्पना आपल्याला यायला पाहिजे. पर्यावरण रक्षण निवडणूक कार्यक्रमात येणे हे फारच झाले, पण निदान चलनवाढ हा मुद्दा तरी चर्चेत असावा, तर तेही आपल्या दोन्हीही राष्ट्रीय पक्षांच्या संकल्पपत्रातही नाही आणि न्यायपत्रातही नाही. म्हणजे आज भारत हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो आहे आणि हा लोकशाहीचा लाभांश सुरुवातीस अनेकदा साजराही केला गेला. अलीकडच्या काळात हा शब्दप्रयोग कानावर पडत नाही हे खरे, पण म्हणून तरुणांसमोरील समस्या मिटल्या आहेत असे नाही. अमेरिकेत दर आठवड्यात किमान रोजगार म्हणजे किती रोजगार निर्माण झाला याची अधिकृत आकडेवारी प्रस्तुत होते आणि हे रोजगार निर्मितीचे प्रमाण घसरले म्हणून आकडेवारी जाहीरच करायची नाही असे तिकडे होत नाही. या धर्तीवर आपल्याकडेही आठवड्याची जमत नसेल तर नाही, पण किमान महिन्याची, 2 महिन्याची रोजगार निर्मिती किती याचा काही तपशील जाहीर व्हायला हवा. ही अपेक्षा चुकीची नाही. नंदन नीलकेणी यांच्या बुद्धिमान कल्पनेतून आकारास आलेला आधार क्रमांक हा आपल्या देशात अपरिहार्य आहे. हा आधार क्रमांक खाजगी सरकारी संस्थांकडे कर्मचारी तपशील इत्यादी माहिती या डिजिटल इंडियात नियमितपणे प्रसिद्ध करता येणे अवघड नाही. अर्थात कोणतीही माहिती जाहीर करायचीच नाही असा काही निर्णय असल्यास गोष्ट वेगळी, पण तसे काही ठरवले असेल यावर विश्वास का ठेवावा? सरकार म्हणते त्याप्रमाणे आपली आर्थिक प्रगती निश्चितच होत असणार आणि जेव्हा आर्थिक प्रगती होत असते तेव्हा रोजगार निर्मितीचा वेग निश्चितच वाढलेला असतो, त्यामुळे तो आपल्याकडेही वाढलेला असणार असे गृहीत न धरणे अयोग्य होईल. म्हणून सरकारने तेवढी रोजगार निर्मितीची माहिती ठराविक अंतराने प्रस्तुत करावी ही रास्त मागणी आहे. इतकाच काय तो मुद्दा आहे. आणि आपण ही मागणी सुद्धा निवडणुकीच्या निमित्ताने करणार नसू, ही अपेक्षा सामान्य मतदार करणार नसेल तर त्याला जागरूक लोकशाहीचा मतदार म्हणता येत नाही. तसे झाले असले तर विरोधकांच्या प्रचारातील हवाच गेली असती. त्यासाठी तरी अशी माहिती देण्याची गरज सत्ताधीशात वाटेल. सत्ताधीशांना हे जर आपण विचारलं तर त्यांना ही माहिती देणं गरजेचं वाटेल. पण एका बाजूने हे सत्ताधीश अशा सकारात्मक निवडणूक कार्यक्रम निर्मितीकडे दुर्लक्ष करत असताना दुसरीकडे विरोधकही तितकेच चाचपडताना दिसतात. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात राणा भीमदेवी गर्जना करून विरोधकांनी इंडिया आघाडी जन्मास आणली, पण अजूनही ती उठून चालू लागलेली आहे असे म्हणावे अशी स्थिती नाही. अनेक ठिकाणी उमेदवारच नाही, सापडले असले तर त्याबाबत विरोधकांची एकवाक्यता नाही, सापडले नसेल तर ते शोधायचे कोण यावर मतभेद आहेत. ते मिटणार कधी आणि एकवाक्यता येणार कधी हा प्रश्न आहे. तो पडतो याचे कारण आज निवडणुकीच्या पहिल्या फेरीचं मतदान होत असताना या विरोधी इंडिया आघाडीची एकही संयुक्त सभा झालेली नाही. निदान महाराष्ट्रात तरी या एकीचे दर्शन राज्यातील जनतेस अद्याप झालेलं नाही. ही एकत्र निदान महाराष्ट्रात तरी या एकीचं दर्शन राज्यातील जनतेस अद्याप झालेलं नाही. ही एकत्र सभा भले जमली नसेल, पण निदान किमान समान कार्यक्रम तरी या विरोधकांनी द्यायला हवा होता, पण तेही झालेलं नाही. तरीही विरोधक एकत्र आहेत.
असे जनतेने मात्र मानावे आणि त्यानुसार मतदान करावे ही अपेक्षा असावी, अशी या आघाडीच्या नेत्यांची इच्छा आहे असं दिसते आहे. ती पूर्ण करण्याची मतदारांची इच्छा असली तर त्या इच्छेस काही आधार तर हवा आणि म्हणून या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. तेव्हा या अशा मुद्देशून्य निवडणुकात भरीव काही धसास लागण्याऐवजी परस्परातील बेजबाबदारपणालाच बहर येणार ही उघड आहे. शिवसेनेचे संजय राऊत आणि राष्ट्रवादीचे अजितदादा यांची ताजी वक्तव्य ही त्याची निदर्शक आहेत. हे उल्लेख केवळ प्रतिकात्मक. राऊत यांचे विधान सत्ताधारी पक्षाच्या एक महिला उमेदवारास उद्देशून होते, तर अजितदादांचे लक्ष मात्र असे कोणी एक नव्हते. महाराष्ट्रात मुलींचे जनन प्रमाण काही प्रमाणात कमी झालेले आहे. काही वर्षापूर्वी स्त्री भ्रूण हत्येचे अनेक धक्कादायक प्रकार उघडकीस आले. त्याचा संदर्भ मुलींचे जन्म प्रमाण कमी होण्याशी आहे. अजितदादास हा मुद्दा अधिक जबाबदारीने व्यक्त करता आला असता, पण तसे न करता त्यांना 5 पत्नीशी संसार करावा लागलेली द्रौपदी आठवली आणि त्यांनी करू नये ते विधान केले. आणि मग निवडणुकांमधला हे सगळं चित्र आपल्याला पाहायला मिळते. पुरुषी अहंकार आणि मानसिकतेच्या द्रौपदी इतका केविलवाना बळी अन्य सापडणे अवघड आहे. तथापि त्या पांचालीच्या अवहेलनेमुळे पुढे सगळे महाभारत घडले हेही विसरून चालणार नाही. त्या महाभारताचे सर्व संदर्भ 21व्या शतकात अप्रस्तुत ठरतील, पण त्या महाभारताचा आधारच घ्यायचा तर आताच्या लोकशाहीची तुलना त्या महाभारतातील द्रौपदीशी होऊ शकेल. त्या द्रौपदीचा अपमान खुद तिच्या पतीकडून झाला. सध्याच्या द्रौपदीची विटंबनाही ज्यांनी तिचा मान ठेवायचा त्यांच्याकडूनच होताना दिसतो. त्या द्रौपदीच्या लज्जारक्षणार्थ श्रीकृष्ण धावून आला. नियामक यंत्रणास लोकशाहीच्या रक्षणकर्त्या मानले तर तेव्हाच्या कृष्णाप्रमाणे हे आताचे नियामक द्वारकेश मदतीस धावतील याची खात्री नाही. अशा वेळी पुष्यमित्र उपाध्याय यांच्या एका कवितेचे स्मरण समयोचित ठरेल. तीत ते द्रौपदीस म्हणतात. लोकसत्ताच्या संपादकीयमध्ये अतिशय सुंदर ही पुष्यमित्र उपाध्याय यांची कविता दिलेली आहे. स्वयं जो लज्जाहीन पडे हैं वो क्या लाज बुझाएंगे, स्वयं जो लज्जाहीन पडे हैं वो क्या लाज बुझाएंगे, सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो अब गोविंद ना आएंगे. लोकशाही द्रौपदीच्या हातातील शस्त्र म्हणजे मतपत्रिका. त्या शस्त्रोपयोगाचा आज आरंभ आहे. कोणत्याही शस्त्राप्रमाणे त्या शस्त्राचा वापरही काळजीपूर्वक व्हावा ही अपेक्षा, या अपेक्षेने हे संपादकीय लोकसत्ताने लिहिलेलं आहे. मित्र हो, लोकशाहीच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मतदार हा जर विचारी नसेल आणि तो लोकशाहीमधलं निवडणूक हा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये मतदाराने मतपत्रिकेचं शस्त्र वापरताना जर विचार केला नाही, आपली निवडणूक कुठल्या मुद्द्यावर होते आहे आणि पर्यावरणाचं काय चित्र आहे, बेकारीचं काय चित्र आहे, बेकारीचा दर कशा पद्धतीने कमी करता येईल, ते 30% काँग्रेस भरतो म्हणतो आहे, पण भाजपने तर आकडेही दिले नाही, कारण मागच्या निवडणुकांमध्ये त्यांनी वर्षाला 2 लाख रोजगार निर्मिती करून नोकऱ्या करून तयार करून म्हटलं होतं आणि ते काही केलेलं नाही आणि म्हणून त्यांनी काही सांगितलेलं नाही. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणूक मुद्दाहीन जर होत असेल तर लोकशाही कशी काय सक्षम होईल? म्हणून आपण हे सगळं विचार करून मतदान करणं अत्यावश्यक आहे. मतदार हा लोकशाहीचा राजा आहे, पण तो जर निद्रिस्त असेल, तो जर जागरूक नसेल तर या लोकशाहीचं संरक्षण कुठलाही कायदा, कुठलंही संविधान करू शकणार नाही. आणि म्हणून लोकशाहीमध्ये मतदाराला निवडणुकीमध्ये मतदान अतिशय जागरूकपणे करावं लागत असते आणि म्हणून ही मतपत्रिकेचं जे शस्त्र आहे ते अतिशय जबाबदारीने आपण वापरावं एवढी विनंती करतो. मित्र हो, या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.